नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विचारात डोकावूया. कल्पना करा, जर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आजही जिवंत असते तर आपला देश कसा दिसला असता? आपण बालदिन साजरा करतो, गुलाब फूल देतो, पण नेहरूजींचं स्वप्न, त्यांची विचारसरणी आणि भारताचं त्यांनी पाहिलेलं भविष्य, आज खरंच आपण तिकडे चाललो आहोत का? चला तर मग एक कल्पनारम्य प्रवास करूया, नेहरूंच्या भारतात जाऊया, त्यांच्या नजरेतून आजचा भारत पाहूया. मित्र हो, पंडित नेहरूंना भारत हा फक्त देश नव्हता, ती होती एक कल्पना, एक आत्मा. ते म्हणायचे, भारत हा मंदिरासारखा आहे जिथे प्रत्येक जाती, धर्म, भाषा आणि विचार यांना जागा आहे. त्यांनी स्वातंत्र्यानंतर एक आधुनिक भारत बांधायचा विचार केला, जिथे विज्ञान, शिक्षण, उद्योग आणि शेती सगळं एकत्र पुढे जाईल. त्यांनी I I T, Bhabha अणुसंशोधन केंद्र, धरणं आणि मोठ्या शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, कारण ते म्हणायचे, धरणं म्हणजे आधुनिक भारताची मंदिरे आहेत. जर नेहरू आज जिवंत असते तर ते नक्कीच आपल्या तंत्रज्ञानावर खुश झाले असते, पण एका वेळी त्यांनी विचारलं असतं, मशीन वाढल्या पण माणूस थोडा एकटा पडला नाही का? त्यांनी पाहिले असते की आपल्या हातात मोबाईल आहे, इंटरनेट आहे, पण गावात अजूनही काही मुलांना शाळेचं छप्पर नाही. त्यांनी विचारलं असतं, मी बालकांसाठी बालदिन दिला, पण आजही काही मुलं रस्त्यावर झोपतात. हे खरंच स्वातंत्र्यानंतरचा भारत आहे का? त्यांनी आपल्याला आठवण करून दिली असती की देशाचा विकास जी डी पीने होत नाही, तो मानवतेने होतो. त्यांनी सांगितलं असतं, I I T उभं राहणं छान आहे, पण प्रत्येक गावात एक चांगली शाळा उभी राहिली पाहिजे. ते म्हणाले असते, विज्ञानाच्या प्रगतीसोबत संस्कृतीचंही रक्षण करा, कारण झाडं जर मुलं विसरली तर फळं देऊ शकत नाहीत. नेहरूजींना ग्रामीण भारतावर प्रचंड प्रेम होतं. त्यांनी गावाच्या प्रगतीसाठी पंचवार्षिक योजना, सिंचन प्रकल्प, सहकारी संस्था यांचं स्वप्न पाहिलं होतं. जर ते आज असते तर त्यांनी म्हटलं असतं, गावात अजूनही शेतकरी आत्महत्या करतोय, माझा भारत अजूनही भुकेला आहे का? ते कदाचित आजच्या शेतकऱ्यांशी बसून बोलले असते, त्यांच्या डोळ्यात पाहून म्हणाले असते, माझ्या मित्रा, मी स्वप्न पाहिलं होतं की तू राजा असशील, पण आज तू कर्जात आहेस, हे मला वेदना देतं. आणि त्यांनी पुन्हा एकदा योजना राबवल्या असत्या, पाण्याचं शाश्वत नियोजन केलं असतं, शेतमालासाठी योग्य भाव दिला असतं आणि प्रत्येक गावात तंत्रज्ञान पोचवण्याचं स्वप्न. नेहरू म्हणायचे, आजची मुले उद्याची नागरिक आहेत. जर ते आज जिवंत असते तर तरुणांना पाहून त्यांना आनंदही झाला असता आणि थोडी काळजीही वाटली असती. त्यांनी पाहिलं असतं, सोशल मीडियावर लाखो तरुण आहेत, पण विचार करणारे फार कमी आहेत. ते म्हणाले असते, लाईक आणि शेअरच्या पलीकडे जाऊन विचार करा, कारण विचार करणाराच देश बदलतो. त्यांनी शाळांमध्ये केवळ गुण नव्हे तर मूल्य शिक्षण हवं असं सांगितलं असतं. त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं असतं, परीक्षेच्या भीतीने नव्हे, जीवनाच्या आव्हानांसाठी शिका.
जर नेहरू आज असते तर त्यांनी भारताकडे एक वेगळ्या नजरेने पाहिलं असतं. एकीकडे चंद्रयान, डिजिटल इंडिया आणि दुसरीकडे बेरोजगारी, महागाई आणि द्वेषाचं राजकारण. ते म्हणाले असते, भारत माझा धर्मनिरपेक्ष देश आहे. येथे माणूस हीच पहिली ओळख आहे, धर्म नाही. त्यांनी सांगितलं असतं, राजकारण म्हणजे सत्ता नव्हे, सेवा आहे. त्यांनी कदाचित पुन्हा गांधीजींचं नाव घेत म्हटलं असतं, सत्य आणि अहिंसा हाच भारताचा आत्मा आहे. मित्र हो, नेहरू आता आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार अजूनही जिवंत आहेत. त्यांनी सांगितलेलं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो, जर आपण एकमेकांविषयी प्रेम, समता, आदर राखला तर. चला तर या बाल दिनाला फुलं अर्पण करण्याबरोबर त्यांचा संदेशही जपूया. विचार करा, शिका आणि माणूस बना. कारण जर नेहरू आज जिवंत असते तर ते नक्कीच म्हणाले असते, भारत माझा देश आहे आणि मला त्याच्यावर अजूनही विश्वास आहे. धन्यवाद.